मीरा भाईंदरमध्ये पुन्हा एकदा मराठी माणसाला घर नाकारलं जातंय. होय, हे खरं आहे. मीरा भाईंदरमध्ये पुन्हा एकदा मराठी माणूस नॉट अलाउडचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. मीरा भाईंदर शहर स्मार्ट सिटी होत असताना एका मराठी माणसाला त्याच्याच राज्यात घर नाकारलं जात असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना मीरा भाईंदरमधील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उघडकीस आणली आहे. काँग्रेसने याबाबत थेट आरोप केले आहे.
नमस्कार, मी आज भाईंदर वेस्ट या ठिकाणी महेश्वरी भवन परिसरामध्ये आहे. आपण पाठीमागे बघू शकता, स्कायलाईन करून हा प्रोजेक्ट. या प्रोजेक्टमध्ये आम्ही आणि माझे काही सहकारी आम्ही या प्रोजेक्टमध्ये काही माहिती घेण्यासाठी, फ्लॅटच्या खरेदीसाठी माहिती घेण्यासाठी आम्ही गेलो असता तर एक तिथे धक्कादायक अशी बाब कळाली की या ठिकाणी फक्त आणि फक्त जैन आणि ब्राह्मण लोकांनाच फ्लॅट दिले जातात. म्हणजे भारतात, महाराष्ट्रात राहून इथे भारतीय संविधानामध्ये सेक्शन 14, कलम 14मध्ये सर्वांना समानतेचा अधिकार दिलेला असताना देखील मीरा भाईंदर शहरामध्ये जातीच्या आधारावरती, लिंगाच्या आधारावरती, वर्णांच्या आधारावरती फ्लॅट दिले जातात. ही अत्यंत धक्कादायक परिस्थिती मीरा भाईंदर शहरामध्ये आहे. या स्कायलाईन प्रोजेक्टमध्ये तिथले काही त्यांचे लोक प्रतिनिधी असतील, त्यांनी आम्हाला असं स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही जर मराठी असताल, तुम्ही जर नॉनव्हेज खात असताल, तुमची जर जात जैन किंवा ब्राह्मण नसेल तर तुम्हाला तो फ्लॅट दिला जाऊ शकणार नाही. म्हणजे सरळ सरळ कुठेतरी इथं जातीय व्यवस्था, धर्मव्यवस्था व भाषावाद करण्याचा इथले स्थानिक आमदार असतील किंवा इथले स्थानिक प्रशासन असेल, हे कुठेतरी याला जबाबदार आहेत. तर माझी अशी एक प्रशासनाला मागणी राहील की हा जो कोण बिल्डर असेल, जो प्रोजेक्टवाला असेल, त्यांच्यावरती या या सगळ्या कलमाच्या अंतर्गत जे हाऊसिंग ॲक्ट असतील, संविधानाचे जे कलम 14चं नियमांचं उल्लंघन असेल, भाषेवरती, जातीवरती आधारात जर तुम्ही फ्लॅट देत असतील तर हे कायद्याचं, संविधानाचं उल्लंघन आहे. तर अशा बिल्डरवरती तात्काळ कायदेशीर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे व असे प्रोजेक्ट हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे.
आणि मग सुरू झालं एक जबरदस्त स्टिंग ऑपरेशन. युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष सिद्धेश प्रकाश राणे, प्रवक्ता रवी खरात आणि महासचिव किरण परुळेकर यांनी या प्रोजेक्टला भेट देऊन प्रत्यक्षात बिल्डरची भूमिका काय आहे ती अगोदर जाणून घेतली आणि तिथे जे समोर आलं ते ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही. मराठी लोकांना घर नाही, फक्त विशिष्ट समाजालाच घर दिलं जातं, अशा स्पष्ट शब्दात नकार देताना बिल्डरच्या कार्यालयातील एका कर्मचाऱ्याचा आवाज कॅमेऱ्यात कैद झाला आणि या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे.
युवक काँग्रेसने आता या मराठी द्वेष्ट्या बिल्डर विरोधात पोलिसांत गुन्हा दाखल करण्याची तयारी सुरू केली असून शहरातील इतर बिल्डर्सनाही थेट इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातला मराठी माणूस कसा नामशेष केला जाईल किंवा कसं त्याला इथून घालवलं जाईल, महाराष्ट्रातनं कमी केलं जाईल, महाराष्ट्रातल्या शहरांमधून कमी केलं जाईल, त्याचं उदाहरण दाखवण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. मी उभा आहे भाईंदर पश्चिमला. भाईंदर पश्चिमला माझ्या पाठी तुम्ही बघत असाल तर स्कायलाईन नावाची इमारत आहे. ही इमारत, या इमारतीत मी माझ्या काही सहकाऱ्यांसोबत गेलो होतो इथे फ्लॅट घेण्यासाठी. इथे कसं काय आहे, काय कोटेशन आहे, हे इत्थंभूत त्याची माहिती घेण्यासाठी गेलो होतो. तिथे गेल्यानंतर असं कळतं की इथे मराठी माणसाला फ्लॅट नाही मिळणार. का तर इथे फक्त व्हेज लोकांना इथे फ्लॅट मिळणार, नॉनव्हेज खाणाऱ्यांना इथे फ्लॅट मिळणार नाही. कुठे तर महाराष्ट्रात. महाराष्ट्रात कुठे? मीरा भाईंदरला. म्हणजे मीरा भाईंदरला जर ही अवस्था असेल तर त्यांना आणखी मी प्रश्न विचारले की असं नेमकं का, आम्ही तुमच्या सिनियरशी बोलू का, बिल्डरशी बोलू का? तर त्याचं असं म्हणणं आहे, इकडच्या रिप्रेझेंटेटिव्हचं असं म्हणणं आहे की बिल्डरच मुळात जैन आहे, तर तो जैन बिल्डर आहे म्हणून हा जैन लोकांसाठी सोसायटी उभी केली, जैन मंदिर तिकडे आतमध्ये उभं करायचं आणि आपल्याच लोकांना डांबायचं. आणि इकडचे आमदारसुद्धा योगायोगाने जैन आहेत, तर ते योगायोगाने जैन नाही आहेत. कुठेतरी या भाईंदर वेस्टमध्ये या सगळ्या जे काही बिल्डर लॉबी या सगळ्यांच्या पाठीशी हे आमदार उभे आहेत, हे भाजपचे आमदार उभे आहेत आणि हे सगळे मिळून कुठे ना कुठे स्वतःची वोट बँक जमा करायची, लोकांना स्वतःच्या इथे आणायचं आणि मराठी माणसाला इथून नामशेष करायचा कुठेतरी हा डाव आहे. आणि या संपूर्ण डावाला कुठे ना कुठे मागच्या 10-15 वर्षापासून याला कुठेतरी खतपाणी मिळण्याचं काम झालं आहे. आणि 10-15 वर्ष ही कोणाची आहेत? अर्थात भाजपची आहेत. आणि या भाजपच्या सत्तेमध्येच हा असा कुठेतरी कुटील डाव आखला जातो की मराठी माणसाला भाईंदरमध्येच, म्हणजे त्याच्याच शहरामध्ये, त्याच्याच महाराष्ट्रामध्ये नॉनव्हेज खाण्यापासून मनाई, तो नॉनव्हेज खातो म्हणून त्याला एखादा फ्लॅट नाकारला जातो. यापेक्षा आणखी वाईट काही घडू शकत नाही. मात्र युवक काँग्रेस पूर्णपणे संपूर्ण ताकदीने इशारा देतोय की जर तुम्हाला कुठेही भाईंदर वेस्ट असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जिथे कुठे मराठी माणसाला फ्लॅट नाकारला जाईल किंवा कुठे त्याच्यावरती अत्याचार केला जाईल, तिथे युवक काँग्रेसशी त्यांनी संपर्क साधावा. युवक काँग्रेस संपूर्ण ताकदीने त्याच्यासोबत उभी आहे.
मराठी माणसावर अन्याय कराल तर आम्ही शांत बसणार नाही, असे काँग्रेस पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे. मीरा रोडमध्ये 2021 मध्ये याच प्रकारचा एक प्रकार समोर आला होता आणि त्या प्रकरणात गुन्हा देखील दाखल झाला होता. आणि आता पुन्हा तसंच प्रकरण समोर येत असल्याने लोकांच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. शेवटी आपल्या मुंबईच्या वेशीवरच मराठी माणसाला घर न मिळण्याची वेळ येणार असेल तर पुढे आपण काय पाहणार? मीरा भाईंदर सारख्या महानगरांच्या उंबरठ्यावर असलेल्या शहरात मराठी माणूस नॉट अलाउडची पुनरावृत्ती होत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणात बिल्डरकडून काय माहिती मिळते, त्यांची भूमिका काय आहे, ते जाणून घेण्यासाठी पाहत रहा सत्यपरिचित.